बहिर्जींनी खबर आणली की सुरत मारली तर मोठे धन भेटेल. मग महाराजांनी 10,000 शिलेदार, 10,000 घोडी व 5,000 मावळे आणि स्वराज्याचा सरकार मोरोपंत पेशवे, निळोपंत, अनाजीपंत, दत्ताजीपंत, बाळप्रभू चिटणीस ही माणसं आपल्या सोबत घेऊन सुरतेवर छापा घातला. सुरतेतील लोक बेसावध होते. सुरतेच्या पेठेत मराठे शिरले आणि मुघल त्यांना अडवायला आले. मुघलांमध्ये आणि मराठ्यांमध्ये मोठं युद्ध झालं. मुघलांना मराठ्यांनी जाम मारलं आणि 2 ते 3 दिवस थांबून सुरत लुटली. सावकारांचे वाडे काबीज केले. सोने, रुपये, माणिक, मोती, नाणे, मोरा, पुतळ्या सगळं लुटलं. यात कपडे आणि तांब्याची भांडी यांना हात सुद्धा लावला नाही. सावकारांच्या घरात चांगले घोडे सापडले, ते पण संगती घेतले आणि सगळी लूट घोड्यावर टाकून निघाले. ही खबर मुघल सुभेदार मोहब्बत खान आणि दाऊद खान यांना समजली. ते सरळ राजांवर चालून आले. मुघल आपल्यावर चालून आले हे समजल्यावर राजांनी स्वतः हत्ती पटा चढवला आणि मुघलांवर चालून गेले. 3000 मुघल जागेवर कापले आणि राजे राजगडावर आले तेव्हा सुरतेहून 4000 घोडी आणि 5 करोड होन अशी लूट करून आणली होती.